एखाद्या शिक्षकाला सुद्धा जर गुंतवायचा म्हणला ईडीच्या चौकशीमध्ये तरी ते सहज शक्य असतं. म्हणजे ईडी, सीबीआय वगैरे ह्यामध्ये एखाद्या माणसाला गुंतवणं हे फार मोठी गंभीर बाब नाही. परंतु हा गुंतलेल्या माणसाकडे जर न्याय मागायचे सगळेच दरवाजे बंद झाले तर मग मात्र अडचण येते आणि त्यालाच म्हटलं जातं की लोकशाही धोक्यात येणं. आज आपण बोलणार आहोत एकशे तीसवी जी घटना दुरुस्ती झाली, ह्या एकशे तीसव्या घटना दुरुस्तीच्या मध्ये ज्या प्रकारचे एक मुद्दे यामध्ये उपस्थित केलेले आहेत आणि त्यांना नेमकं काय काय घटना घडू शकतात, काय काय होऊ शकतं, ह्या सगळ्या बाबीबद्दल मी तुम्हाला सविस्तररित्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्यवस्थितरित्या बघा, हे एकशे तीसवी घटना दुरुस्ती नेमकी काय आहे त्याबद्दल. आता हे डेंजरस अँड रॉंग म्हणून हे जे आर्टिकल आलेलं आहे त्याचाच आधार घेऊन या ठिकाणी आपण हे सविस्तर विश्लेषण इथं करूयात. आता यामध्ये जर पहिला मुद्दा पाहायचा झाला की विधेयकाची पार्श्वभूमी काय, की संविधान दुरुस्ती प्रक्रिया जी एकशे तीस आहे ह्यामध्ये बघा काय सांगितलेलं आहे. हे लोकसभेमध्ये हे बिल मांडलेलं आहे. याचा उद्देश काय आहे की राजकीय भ्रष्टाचार रोखणं आणि घटनात्मक नैतिकता मजबूत करणं अशा प्रकारे या विधेयकाची पार्श्वभूमी म्हणून तयार केली. आता याचा प्रत्यक्ष परिणाम काय होणार बघा की कार्यकारी सत्तेला अधिक केंद्रीकृत करणं आणि राज्याच्या स्वायत्ततेला धक्का पोचवणं आहे. आता कशामुळे असं होतं ते आपण बघूयात. म्हणजे एकशे तीसवं घटना दुरुस्तीचं विधेयक अशासाठी रोखलंय की राजकारणातला जो राजकीय भ्रष्टाचार आहे आणि राज्य घटना सुरक्षित राहावी अशा प्रकारे सांगण्यात आलेलं आहे. आता हे यामध्ये नेमकं काय सांगितलंय बघा, तर यामध्ये सरळ सरळ असं सांगितलेलं आहे की जर कोणताही मंत्री, मुख्यमंत्री असेल, पंतप्रधान असेल किंवा कुठलाही मंत्री असेल, जर तीस दिवस सलग तुरुंगात राहिला तर त्याला त्याचे पद सोडावे लागेल आणि पाच वर्ष किंवा अधिक शिक्षेस पात्र असणाऱ्या आरोपावरती तरतूद लागू. म्हणजे पाच वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक शिक्षा असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा तरतूद आहे. म्हणजे सलग तीस दिवस वेगळा, पण अशी पाच वर्षाची काय शिक्षा ठोठवलेली आहे, तो जेलमध्ये गेला नाही किंवा पाच वर्षापेक्षा जास्त शिक्षा ठोठवलेली आहे, जेलमध्ये न गेलेला आहे तरी सुद्धा त्यांच्यासाठी लागू होईल. आणि ह्यामध्ये आपण पाहतो की शिक्षा न होता केवळ अटकेवरूनच मंत्री अपात्र ठरू शकतो. म्हणजे एखाद्यानं एखादा गुन्हा केलेला आहे का नाही, आपण सरळ सरळ म्हणजे न्यायदान प्रक्रियेमध्ये काय म्हणलं जातं बघा, एखाद्याने एखादा गुन्हा केलाय का नाही, आरोप झाला म्हणून काय झालं, जोपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत त्याला आरोपी मानता येत नाही. परंतु यांनी काय सांगितलं, जरी एखाद्या फक्त गुन्हा जरी दाखल झाला आणि त्या अंतर्गत त्याला अटक झाली तरी सुद्धा त्या व्यक्तीचं मंत्रीपद जाणार, मुख्यमंत्री जरी असेल तर. म्हणजे कोणाचा तरी मोठा कार्यक्रम लागणार बिहारच्या इलेक्शनच्या तोंडावर असं आपल्याला दिसतंय. आता ह्यामध्ये बघा, भारतामध्ये आतापर्यंत काय विषय आहेत, की सर्वोच्च न्यायालयाचा लिली थॉमस दोन हजार तेराचा जो निकाल होता त्या निकालामध्ये असं सांगितलं होतं की दोन वर्ष किंवा अधिक शिक्षा झाल्यावरच लोकप्रतिनिधी अपात्र ठरेल. म्हणजे फक्त आरोप होऊन चालणार नाही, तर न्यायालयात गेल्यावर त्याच्यावर तो आरोप सिद्ध झाला आणि आरोपातून त्याला दोन वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक शिक्षा झाली, म्हणजे एक दीड वर्ष झाली तरी काय हरकत नाही, पण त्याच्यापेक्षा जास्त झाली तर मग मात्र तो अपात्र आहे. आणि ह्यामध्ये आपण पाहतो की दोषसिद्धीनंतरच शिक्षा हे आपलं तत्व होतं आणि ह्या तत्वात मात्र दोषसिद्धी हा नाही, नुसत्या आरोपावरतीच हा खेळ होतो. आता ह्यामध्ये काय बघा, राजकारणातला ठीक आहे मंत्री फिंत्री भ्रष्टाचारी दुनियादारी असेल आणि त्याला शिक्षा झाली तर कुठलीच काय अडचण नाही, कुणाला काय अडचण नाही. एखादा भ्रष्ट आहे, चुकीचा माणूस आहे आणि त्याला शिक्षा झाली, प्रॉब्लेम काय? पण प्रॉब्लेम इथं मेन प्रॉब्लेम तुम्हाला सांगतो आपल्या देशात काय आहे, तर केंद्र सरकारकडून सीबीआय, ईडी यासारख्या संस्थांच्या अधिकाराचा वापर या ठिकाणी वाढवला जातो. आताच मी तुम्हाला काय सांगितलं होतं की एखाद्या शिक्षकाला जरी ईडी मागे लावली तरी तो तो गुतल, फक्त पेमेंटवर. कसा गुतल लाग? आता एखादा शिक्षक असेल त्यामध्ये काय नियम असतो बघा. आता हे शिक्षकाचा नियम किंवा का छोटे मोठे सरकारी नोकर आहेत त्यांचाही नियम काय आहे की दहा हजाराच्या वरची कोणती वस्तू जर यांनी विकत घेतली तरी सुद्धा त्यांच्या डिपार्टमेंटला कळवायचं असतं वरती की आम्ही ही वस्तू घेतलेली आहे. म्हणजे मोबाईल जरी घेतला तरी. आता खरंच सगळे कळवत असतील का? एखाद्या शिक्षकाला चाळीस पन्नास हजार पगार आला आणि त्यानं एखाद्या त्या पोराला मोबाईल घेऊन दिला पंधरा वीस हजाराचा, तरी सुद्धा त्याच्या मागे ईडीची चौकशी लागवू शकते की हे ना हे न कळवता घेतलं म्हणजे काहीतरी गैरव्यवहार केला. म्हणजे एखाद्याबद्दल ईडी मध्ये आणि सीबीआय मध्ये गुंतवणं एवढी मोठी अवघड प्रक्रिया नाही. आणि त्या ठिकाणी जर तू भाजपमध्ये नाही तर तुझं बुचन असं मारू की तुला ईडी आणि सीबीआय ह्याच्या मार्फत बरोबर कार्यक्रम बसू शकतो. ह्याची भीती आपल्या देशामध्ये तयार आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये काय होतं बघा की दोन हजार चोवीस नंतर विशेषतः विरोधकावरती ज्याला आपण पाहतो डिस्प्रपोर्शनेट कारवाई ज्याला आपण म्हणतो, डिस्प्रपोर्शनेट कारवाई आपल्या लक्षात आली. डिस्प्रपोर्शनेट कारवाई म्हणजे काय बघा, अगोदर यांनी आरोप केला होता की अजितदादा पवार यांनी पंचवीस हजार कोटीचा घोटाळा जलसिंचनामध्ये केला. बरं ठीक आहे, केला का नाही, चौकशी कधी सुरू, कधी, जोपर्यंत राष्ट्रवादीत आहे. आणि लगेच जसं भाजपमध्ये प्रवेश केला चौकशी बंद. म्हणजे केंद्र सरकार ताकदवर बनवणं, राज्याला कमजोर बनवणं आणि विरोध करणाऱ्याला गपगार करणं, असा याचा राजकीय गैरवापराचा धोका हे दोन हजार चौदा पासून आपण पाहतोय. आणि आता तर डायरेक्ट पदच घालवायचं, तू जिंदगीत त्या पोस्टवर जाऊच शकत नाही. तर एक हाती सत्ता मारायला मला वाटत नाही आता काय विशेष अवघड आहे.
त्यानंतर बीजेपी मध्ये प्रवेश करणाऱ्यांना तत्काळ दिलासा मिळतो, हे पण आपण आतापर्यंत बघितलंय की तत्काळ दिलासा. आता कुठे गेला पंचवीस हजार कोटीचा घोटाळा, मग आता माणूस शुद्ध झाला का? म्हणजे गंगा नदीत पाप करून बुडून आला म्हणजे तो शुद्ध झाला, अशी जी भ्रामक संकल्पना आपली तयार झाली, सेम तशीच संकल्पना आज तयार होताना दिसते ना. आता यामध्ये आपण पाहतो ईडीचा दोष सिद्धी दर फार कमी आहे. सर्वोच्च न्यायालयाकडून वारंवार ईडीला फटकारलेला आहे. म्हणजे छगन भुजबळला अटक केली, त्यानंतर संजय राऊतला अटक केली आणि यांच्यावर जे गुन्हे दाखल केले ते न्यायालयात सिद्धच झाले नाहीत. हे वारंवार कुणी सिद्ध करून दिलं न्यायालयानं की बाबा तुम्ही अटक करताय, गडी गुंतवला पण सिद्ध होतंय का नाही होत. मग याचा गैरवापर करून ह्या ठिकाणी राजकीय दहशत तयार करण्याचा जो मुद्दा आहे हा मुद्दा इथं तयार आहे. आता भूतकाळातली काय प्रकरणं होती, जसं की लालू प्रसाद यादव होतं, हेमंत सोरेन सोरेन होते, अरविंद केजरीवाल यांची उदाहरणं आहे. तुरुंगात गेले तरी राजकीय निर्णय निर्णयाने प्रश्न पद प्रश्न ठरला ना. आता अरविंद केजरीवाल कशा पाय जेलमध्ये टाकलं, बरोबर आहे. लालू प्रसाद यादव चारा घोटाळा आहे. आता मंत्रिपदाचा निर्णय न्यायालयाच्या ऐवजी जनतेचा आणि पक्षाचा असावा, बरोबर आहे ना. मंत्रिपदाचा निर्णय न्यायालयाच्या ऐवजी कोणाचा असावा, जनतेचा आणि त्या पक्षाचा असावा, असं एक आपल्या देशामध्ये आहे. आणि म्हणून विरोधक जे आहेत हे विरोध विरोधकावर ह्या प्रमुख टीका काय होत्यात बघा, की एकंदरीत विरोधकाचं म्हणणं असं आहे, न्याय प्रक्रियेचा शॉर्टकट काढून केंद्र सरकारला मर्यादित अधिकार मिळत आहेत, लोकशाहीतील चेक अँड बॅलन्स कमकुवत होईल, म्हणजे कुणीच विरोधात बोलायचं नाही, सत्तेत आला त्याची हाजीहाजी करणं. आणि आपल्या गृहमंत्र्याचा दावा असा आहे की जनता ठरवेल मंत्री तुरुंगातून राज्य आणावा का मंत्री करावा, हा जनतेचाच हक्क राहील, पण हा जनतेचा हक्क राहत नाही. आणि हे विधेयक पूर्णतः चुकीच्या हेतून आणलेलं आहे आणि याच्यामुळं लोकशाहीला धोका आहे असं धडधडीत विरोधी पक्षाचं मत आहे. आणि त्यावरती सध्या प्रचंड मोठी वादाची प्रक्रिया सुरू आहे. तुम्हाला या गोष्टीबद्दल काय वाटतं ते तुम्ही नक्की या ठिकाणी कळवावं आणि सांगावं. या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.